नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, नाश्ता तर कायच केला नाही आम्ही, पण डायरेक्ट भात घातला दिदीनं. आता दिदी जेवण बनवती. चिवडीचा अभ्यास चालला आहे आणि हा आमचा गवार गवार खातोय. बघा, हाय का कोणाकडे असलं कुत्रं की गवार खातंय, ती बी मजेनं खातोय कुत्रं. तर त्याला गवार, भेंडी भाजी लय आवडते खायला. मटण खाल्लं की बघतोय.
आमचं कुत्रा व्हेज आहे, नॉन व्हेज.
व्हेज. रात्री त्यांनी मटण खायला घातलं त्याला, ते भजी आणलेलं, तर सकाळी वाकलाय. आता बघा, ह्यो गवार कशी खातोय. गवार खाऊ दे, कधीच वकणार नाही. कोथिंबिरी असं पाहिजे, असं असं व्हेज खाणारं कुत्रं कुणाकडं आहे का? ए शिरू, हो कोण आहे शिरू? हे बघा, गवार शोधतोय आता, संपली ना. पाव बी. हमें पानी दो नहाने के लिए. फटाक से.
उधर रखा है, दे दो.
दे दो ना. हे भैया, गवार घेऊन घेऊन खातोय. पूजा करते आज. आज शनी अमावस्या बी आहे आणि ग्रहण बी आहे. तर आहे, पण तरी बी आपलं करून घेते सर्व पाटकीनं. तर चला बरं, काय पूजा करूया आपण आता. तुमचा चाललाय अभ्यास. द्राक्ष मला बी ठेवा. धुवून खा ना, असं खाऊ नको ना. तर बघा, आता पूजा झाली आहे, तर झोप यायला लागली. सकाळी लवकर उठलेलं. या राक्षसनीला भूक लागते सकाळी सकाळी आमच्या. तर कामं झाली आता बघा, पाणी झाले, आता राहिली भांडे आणि कपडे. जेवढी धुवल कपडे, दिदी घासल भांडे. मी तर करते थोडा आराम, जरा अशक्तपणा जाणवतोय.
तो आराम कर.
हम्म?
व्हिडिओ चालू केला, बंद नाही केला.
तर या सर्वांनी जेवायला बघा. दीदीने जेवण बनवलं, मी काहीच केलं नाही, मी फक्त पूजा केली आहे.
बालकनी में खड़ी हो जा, वहां धूप नहीं आती.
आवाज कमी कर ना बाळा.
विकेट कीपिंग करो, वहाँ सबसे तेज.
तर रिमोट नव्हता तर किती शांत घर होत होता. आता बघा, शेल आणले आहे, चालू झालं. तर चला, या सर्वांनी जेवायला.
बघा, मम्मी झोपली आहे आणि गाणी लावली मी. माझे कपडे धुवून झालेत. आता दीदी भांडी घासाय घेणार आहे. मी बसली आहे.
मम्मीने ग्रहण पाळलंय.
पुलिस को इन्फॉर्म करना पड़ेगा तभी तो, और वो भी मतलब अंडर एज लड़की।
आता मम्मी अशीच बसली आहे.
तो डिस्ट्रैक्शन, यही डिस्ट्रैक्शन, कितना भी आप कुछ भी बोलो, डिस्ट्रैक्शन 15, 16, 17, 18, 19, ये टीन एज जो है ये बहुत बेकार एज है, लड़का हो चाहे लड़की, बहुत संभालना।
शिरू. हो, इकडे आणलं, मस्ती करतोय. आम्ही काव्य बघतोय. हास की जरा. आता लावलंय आम्ही खूप दिवसांनी. एपिसोड चाललाय आमचा. काय करायचं नाही ना, मम्मी आता ग्रहण पाळते या, त्यामुळं मयत बघते या. बाहेर फुल वगैरे आणते जाऊन आणि पूजासाठी सामान जे बी लागणार ते आणलं आणि गजरा आणलाय बघा. आप्पे घेऊन आली आणि फुलं आणलं. तर चला घरी पोचली बी ते शूटच करायचं विसरली मी. आली आता मॅगी खाते. ते चाललंय. मम्मी इथं पडली आडवी. तिथं काव्या बघतोय आता आम्ही. या खायला.
हे बघा, दीदीने आप्पे आणलेत आणि आम्ही मॅगी खाल्ली. आम्हाला बी द्या.
ग्रहण संपलाय आता, त्यामुळे मी खातीय आणि चाय आता देते तुला.
या सगळ्यांनी आप्पे खायला.
सगळ्यांनी नका येऊन, चारच आहेत.
<laughs> हे बघा, खरं चार आहे.
सगळ्याला दिलं, मम्मी काय खाणार?
आता आम्हाला द्यायला तुम्हाला कसे देणार? घर पुसलं थोडं, आता थोडं थोडं हे करून घेतोय. सगळं घर पुसून घेतलं. आता मग मी पूजा करणार आहे त्यामुळं. हिरू, मी आता पूजा करणार आहे. मग बोल.
पूजा करणार आहे बघा.
इकडे या अशी.
हा, बोलणार आहे.
बोलला मी आता, तू बोल.
तर बघा, आंघोळ वगैरे केली, ग्रहण झालं तर वाईच खाल्लं, भूक लागलेली. तर जाते तर स्वामींची पूजा करायची. झाला, अजून 2 दिवस राहिले. प्रकट दिवस आता आलाय जवळ. सोमवारी प्रकट दिवस आहे. तर त्याला आज उद्या आणि परवा मग झालं आपलं सेवा. पुस्तक काय वाचत नाही आहे, फक्त आपलं तारक मंत्र आणि जपमाळ करते जेवढं होतं तेवढं, कारण की अचानकच तब्येत खराब होते त्यामुळं. तर चला उरकूया आता. तर भात लावून घेतला. पोरगी एकटी पण किती करणार, दुपारी गेली लई त्रास झाला. काय आलं बाळा, काय आलं? ए देवा.
काय नाही होते पट्टा.
चला धर, खेळू दे त्याला, खेळू दे. चला उरकूया आता आपण.
अभिषेक चालू झाला.
आत्ताच झालं.
दिवे आम्ही आणून ठेवलेले चार पंथीचे सर्व होते आमच्याकडे, तर ते काही भेटा ना. आता ऐन टायमाला मी बघायला गेली तर दिवस नाही आहे, म्हणून मग भेटायचं ते मला.
काय माहिती, ठेवलेलं आम्ही डब्यामध्ये, पण ते कुठं गेलं काय माहिती. पुढच्या दिवाळीसाठी ठेवलेलं आहे, त्यात गुलच झाले.
भरपूर भेटलेले ह्यांच्या इथनं, माझे मला शाखेतून भेटलेले, शाळेतनं भेटलेले, कामातनं भेटलेले, लय दिवे होते.
शाळेतनी 8 दिवस भेटलेले. सगळे गुल झाले.
हो दे, चल आहे ना.
लक्ष्मीपूजनसाठी ठेवलेलं चांगलं वाटतं ना तो लक्ष्मीपूजनला लय.
अजून भेटेल त्याला काय, अजून भेटते. ह्यांना भेटते ती कामातून ह्यांच्या भरपूर दिवे.
दिवाळी भेटती आणि दिवा भेटतात. चालू झालं, 8:18 झाले, टायमिंग झाला या. फायनली दिवा लावून झालाय मम्मीचा.
चला आता जपमाळ आणि आरही करून घेऊया पटापटा. मोबाईलला बाळा चार्जिंग,
हा लावते.
चार्जिंग नाही.
आता तू काय करणार आहे?
जपमाळ आणि हे करायचं नंतर
मंत्र ना. आता मम्मी डायरेक्ट माळाच्या जपमाळाच्या नंतर नाही आता.
घेतलं वगैरे बनवून घेते पटापट. चला करतोय आपण. तर बघा आता जेवण झालं, आरती घेतली स्वामींची, आता जेवण घेते. वाजले 11, उशीर झाला जेवण बनवायला, कारण की पाहुणीमध्येच आली, त्यामुळे बसली तिथं.
दे बाई, दे जेवायला, भूक लागली. दे ना.
थांब ना, तिला लागली भूक.
दे, झोपली.
पप्पा तर येऊ दे, पप्पा बाहेर गेलेले.
मला तर जेवायला दे.
हा देतेच. या सर्वांनी जेवायला.